मुंबई देवी, तुला सोन्याचं झुंबगाट. माझ्या अंजन नातवासनीला यासाठी, माझ्या अंजन बाळा याला बाळासनीला यासाठी होणी लावू वाट. हे तुमच्या पोराची लागत आहे.
नातवंडांना.
हा.
हम्म हम्म.
या मुंबईची मम्मा देवी, तुला सोन्याचं झुंबगाट. माझ्या बाळा याला यासाठी होणी लावू वाट.
हा.
मुंबईची मम्मा देवी कुण्या राजाला पावली. बाळा माझ्या शिवाजीनं धज मोत्याची लावली. आणि एक दोन आहे तिला.
तरी ह्या वय तुम्हाला आठवतंय.
चिकनी सुपायारी, चिकनी चिकनी सुपायारी, पुण्याच्या बाजायारी. बाळा माझ्या शिवाजीची कुडची साहेबा शेजायारी.
साहेबा शेजारी.
मुसापुर.
काय?
झालं गावीच्या पेट येला.
परत बोला.
बाळा माझ्या शिवाजीची हिर पाण्याची वाट येला.
हा.
दिल्लीचा मुसापूर.
हा.
त्याच्या कंबबिऱ्याला किस्सा. बाळ्या माझ्या शंकराचा, कुंभ्या माझ्याचा डौल कसा. आता नाही बाबा. बिरामना हात लावी तो पोटायाचा पोटायाला. माझ्या आज्यानं बाळायाचा वाडा धर्म्याचा वाटईला. विरामना निघाला शेजा गावा. माझ्या आज्यानं बाळायाचा माझ्या धर्म्याचा वाडा जावा. सांगितलं जेवणाचे बैल देवनाचे जेवणाचा बैल बांधला बाबळी. आवश्या तिचा बंधू लिंब तोडीतो बाबळी.
हम्म.
ढवळ जेवणाचा बैल बांधला बाबळी.
बाबळी बाबळी.
बाबळी. आवश्या बंधुराया लिंब तोडीतो बाबळी.
गाबुळी.
भुकेला बिरामन दान मागीत डाळीच. माझ्या आज्या माझ्या नेण्याच्या साळीचं घर लेकर वाळीचं. आणि एक आहे जमा शीतलबाईला सासर वास. चारी दरवाज लावली.
सीतेचा माई बाप गेला बैरागी होईल.
हम्म.
मग
काय?
लई सासरवास आतून येत होता मला.
सीतेला?
हा.
हम्म हम्म.
मग सीतेचा आईन बाप झोळी करून भीक वाढायची एक गेलं बाहेर म्हणून जोडे करून भीक वाढावं माई, भीक वाढावं माई म्हणते ती म्हणे.
हा. हम्म. अशी. हम्म.
आईन बाप दारात.
हा.
तर सासू सासरा नवरा कोणी नव्हती म्हणे, कोण नव्हती.
हम्म.
मग आली म्हण बाहेर पळून.
हम्म.
आली तर उजा उघडा तर अगं बाई, माझा बाबा आणि माझी आई कशी आल्या म्हणून मिठी मारली म्हण.
सीतेनं?
शेतून.
होय.
मिठी मारली आणि येईल सासू सासरा म्हणून घेतला दरवाजा लावून आत गेली. नाही बाप रडत गेली म्हणे.
एवढं
एवढा सासरवास होता मग सीतेला.
सीतेला.
हा, सीतेचा सीताबाईला सासरवास सारी दरवाजा लावून.
हम्म. हम्म.
सीतेचा माई बाप गेला बैरागी होऊन.
मग काय, पहिले बायकांना लय सासरवास होता, आजकाल हाय का?
आता करते त्याला माझ्या रिवटीला, माझ्या रिवटीच्या दागिन्याची चिंता पडली सोनाराला.
हम्म.
तुझ्याकडे बघून म्हणते आजी ना. नाही दाखव, वेगळं नको दाखव ना. दाखवायचं नाच बसली नातीवरनं गाणं म्हणलं आजी म्हणायचं.
वरीची बांगडी हात भरून लिहिली होती.
हम्म.
बया माझ्या गिरजाच्या गावा बयाच्या गेली होती.
हम्म.
वरीची बागडी मला लिहूच वाटली.
हम्म.
बंधू माझ्या आयुष्यानं तार पुण्याला पाठवली.
हम्म.
कोयाळ गळी बायाच गीताचं सारी आळीली दळायच्या दोघी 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 बाई का.
हा हा हा. सीता साईडने पण घे बरं का. हा.
अगं दळण भाकरी करायचं, हिरीत पाणी आणायचं डोसक्यावर हिरीत काढून.
कष्टाची कामं, सगळी कष्टाची कामं.
आमची जाव होती तुझ्या राजश्रीवाणी.
हा
दांडगीच्या दांडगी धनधनीत दारुळ्या डोळ्याची आमच्या इसबीची आई.
हा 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 हा.
असल्या तांब्याच्या घागरी खालनं असं असं उचलून आणायचं आपल्या हिरीत बळ्यातल्या बळ्यातल्या हिरीत.
बाप रे.
आम्ही हिरीत पाणी आणून राजून भरायचो. हां हां.
आता पाईपलाईन झालं, आता नळ घरात.
हित काय
दारातलं पाणी घरात घ्यायचं.
त्रास व्हायलाय दारात पाणी.
इंदळा इंदळा मोठ सुटायची शावऱ्या मोठ आपल्या हिरीवर.
हा हा. मोटरचं पाणी.
दोन माच
हा
मग ते चरबलचा भाव आपा म्हणायचा आमच्या मालकाच्या वयाचा.
हा हा
त्याची मोटर हो म्हणून इकडं आली, आमची भरायला जायची तिच्या गाची भरायला जायची.
हा. हम्म हम्म.
ती इकडं आली, दोन जण दोन दंडाने पाणी जायचं.
हा
मग आम्ही तिघी जणी जावा जावा स्वयंपाक हे करून हिथं यायचो.
हा हा.
रानात.
रानात येत होता.
वैरणीत भार इथनं उचलायचो तिघी.
हा, चालत.
आणि कारवगळीला टेकाला टाकी आहे का नाही?
हा हा.
टाकी कशी टाकायचो, कोणतरी इकडं तकडं आलं म्हणजे उचल लागायसाठी.
अरे बापरे.
टाकायचो आणि त्यातनं उचललं मळ्यात नेऊन टाकायचं चार बैलाला.
म्हणून तुम्ही मजबूत आहे आजी.
आम्ही तिघी जावा जावा नसेल तर गाडी बैल इकडे यायची बघ.
गाडी, बैलगाडी.
अण्णाचा बा.
हा.
आणि आमचा
बाय बाय.